नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
नमस्कार.
हा हा हा.
बसू का?
हो बस ना.
बसू ना?
हो.
आणि काय बरं आहे?
काय? हो बरं आहे.
विवेक, एक अशुभ समाचार आहे तुझ्यासाठी.
हो. शुभ समाचार ऐकायची सवय मोडली आहे माझी. रावसाहेब काय म्हणतायत?
जे वार तू त्यांच्यावर केलायस ना, त्याच्यातून अजून सावरले नाहीत ते.
हा असं?
हो,
बहादूर, मी तुझ्या समोर त्यांची माफी मागतो. चल.
ऐक, बैस बैस. माफी मागून काही उपयोग नाही.
म्हणजे?
नाही म्हणजे तुझे प्राण सुरक्षित राहतील, पण त्यांची एक अट आहे.
हा काय?
तुला गाव आणि नोकरी सोडावं लागणार.
एवढ्याशा चुकीसाठी एवढी मोठी शिक्षा?
होय.
नाही यार, मी लक्ष्मीवर खरं प्रेम केलंय रे. नाही, मी तिला नाही फसवू शकणार.
हे बघ, हे अट मानल्याशिवाय काही दुसरा मार्ग नाही.
आहे.
काय?
रावसाहेबांच्या डोक्यातून लक्ष्मीचं भूत उतरवण्यासाठी आम्ही एक प्लॅन बनवलाय.
हा, काय ते?
नाही नाही, पण परिस्थिती बदलली ना तर मात्र मी लढायला तयार आहे.
हा, ते तुझं तू बघ, समजलं का?
हो हो हां हां.
मी चाललो.
मी शस्त्र खाली ठेवायची, अन्यायाशी झगडायचं नाही. अरे हा रावसाहेब स्वतःला समजतो काय? हा? मी त्यांना वडिलांच्या ठिकाणी मानतो, याचा अर्थ असा नाही त्यांनी मला कसंही वागवावं. नाही, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी त्यांच्याशी लढेन, पण त्यांची एकही अट मान्य नाही करणार. हा.
प्रॉब्लेम.
अरे भिकाजीराव, काय जॉगिंग नाही वाटतं
हा काय काय हो नाही हो, माझ मुहूर्तच चांगला लागला नाही बरोबर.
का? काय झालं?
नाही हो, ते दिल्लीच्या इन्कम टॅक्सवाल्या लोकांना कळलंय ना मी चार पैसे बाळगून आहे.
काय? हो <laughs> हा बोला.
हा जावई बापू, तुमची दिल्लीला ओळख आहे ना, जरा फोनाफोनी करून हे प्रकरण मिटवाल तर बरं होईल, नाही तर माझ्या पोरीचं लग्न काय होऊ शकणार नाही तुमच्याशी.
तर प्रयत्न.
उपाय सांगू का? याला नोकरीवरून काढून टाका.
याला नोकरीवरनं काढून टाकू? अहो याचा चेहरा बघा, किती सज्जन आणि सच्छील मुलगा आहे.
बघा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जॉगिंग करते की नाही?
मग होय होय
तुम्हाला दिल्लीच्या इन्कम टॅक्सवाल्यांची रेड थांबवायची का याला नोकरीवर ठेवायचं?
काय बोलताय काय?
असं म्हणतोय हो? ए हे करून हसतो काय?
काय?
दोन मोठी माणसं मध्ये बोलत असताना तू का मध्ये मध्ये बोलतो? चालतो आधी इथून.
एक मिनिट रावसाहेब, अहो परमेश्वर माणसाची एक तरी चूक पोटात घालतो, तुमच्याकडे तर केवढं मोठं पोट.
काय हा
मी परमेश्वर नाही.
तात्या, तुम्ही बळवंतराव, तुम्ही हो, तुम्ही तरी माझ्यावर दया करा.
कोण तात्या? मी तात्या? बळवंतराव कोण? हा मी बळवंत. का?
तुमच्या मी प्रत्येक आज्ञेचं पालन करतो की नाही?
हो
हा, तुम्हाला आतापर्यंत विनामूल्य सेवा दिली आहे की नाही?
हो.
मग
नाही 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 नाही, पण पहिल्यांदा जेव्हा मी तुला बघितलं ना तेव्हाच माझ्या एक गोष्ट लक्षात आली होती, तू माझ्या मुलीला लाईन मारणार म्हणून.
हा तात्यासाहेब, तुम्ही हो, तुम्ही हो, तुम्ही.
काय?
एखाद्यावर मनापासून प्रेम करणं हा जर अपराध असेल तर तो अपराध मी केलाय, मी मान्य करतो.
हो हा काय?
पण आई शपथ सांगतो, मी तुमच्या मुलीकडे डोळे वाकडे करून अजूनपर्यंत बघितलेलं नाहीये, तिच्या अंगाला स्पर्श केलेला नाहीये.
तुला जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं तेव्हाच माझ्या लक्षात आली होती एक गोष्ट, की तू महामूर्ख, बिंडोक आणि बुळ्या माणूस आहेस म्हणून.
काय काका साहेब, तुम्ही?
कोण? मी काका साहेब. काय आता चालतो आधी इथून, चालतो, नाही तर यांना सांगतो धक्के मारायला.
नाना साहेब, तुम्ही?
नाना साहेब कोण?
मी इथं मानानं आलोय, मानानं आलोय आणि सन्मानानंच इथून जाईन.
हो हो.
सन्मानाना, सन्मानाना नाना साहेब, नाना साहेब, मी जातो.
कोण कोण आहे? हा हा हा.
गुड बाय, जातो.
तुम्ही इथे आला रे?
मी पहिला डाव जिंकला, आता दुसरा आणि शेवटचा.
हो, तुमची वाटेल ती सेवा करायला तयार आहे मी बापू, जावई बापू.
माझ्या लग्नाआधी हा गावातून हद्दपार झाला पाहिजे.
त्याची काळजीच करू नका. अहो फौजदाराकडे मी कंप्लेंट करणार आहे की त्यांनी माझ्या तिजोरीवर हात मारलाय म्हणून. तो हद्दपार होईलच, पण तेवढं दिल्लीचं बघताय ना.
बघतो.
रेड पडल्यानंतर बघू नका.
अभि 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 राडा, अभि राडा.
काय काय झालं?
अरे सत्यानाश.
अरे काय काय आकाश कोसळलं का? काय झालं?
अरे नाही बाबा, तुझ्या बापाने त्या विवेकला कामावर काढून टाकलं.
अरे बापरे, खरंच?
हो.
आणि हे सगळं त्या लक्ष्मीला माहिती आहे?
नाही नाही.
बाब्या, एक काम कर, तू लक्ष्मीला बरोबर घे आणि त्या विवेकला शोधायला बाहेर जा.
काय काय? हां, मग?
अरे मग काय, आणि त्याला सांग की जोपर्यंत मी रावसाहेबांना भेटत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय घ्यायचा नाही म्हणून.
हां, पण अभि, त्या रावसाहेबांना तू एकटा भेटणार?
हं?
अरे बाबा विसरू नकोस, त्या रावसाहेबांकडे बंदुकीचं लायसन्स आहे.
माझ्या डोक्यात एक फॅन्टॅस्टिक आयडिया आली.
होय.
तू काळजी करू नको, मी आधी त्या बहादूरला जाऊन पटवतो कसा ते बघ.
हां.
चल.
रावसाहेब, थोर साधू संत आले आहेत.
कशावरून ते थोर साधू संत आहेत?
साहेब, माझ्यासमोर त्यांनी मुठ बंद केली आणि मला सांगितलं फूक मार. मी फूक मारली, मूठ उघडली तर हातात मुंगी.
बर. <laughs> हातावर मुंगी असणं हा काही चमत्कार नाही.
अहो नाही कशी, ती चक्क माझ्याशी बोलली ती मुंगी.
काय
हो, तिनेच तर मला आदेश दिला, जा बाळ जा, या घराला पावन करण्यासाठी भस्माजी महाराज आलेत हिमालयातून.
तुझी खात्री आहे दुसरं कोणी बोललं नाही ना?
मला पण खरं वाटलं नाही, म्हणून मी त्या मुंगीला बोटावर घेऊन तिला विनंती केली, मी बहिरा आहे, जरा पुन्हा आदेश दे. तर ती माझ्या कानात बोलून चिमणी झाली आणि आकाशात उडाली. त्यांना मी परत जायला सांगू का?
नाही नाही, थोर साधू संतांना असं जर परत पाठवलं तर पाप लागेल.
हो
जा, त्यांना सन्मानानं घेऊन ये.
हो साहेब. स्वागतम महाराज.
जय अंबे जय जगदंबे, सरकार प्रजा की राज, राम का दिल्ली हो या बंबई, जय अंबे जय जगदंबे.
या या महाराज, विराजमान व्हा. प्रथम आपली काय सेवा करू, जल की भोजन?
आधी कवायत मग भोजन बच्चा.
छे छे, आपल्यासारख्या साधू संतांकडून कवायत थोडीच करून घ्यायची.
का आमच्या महाराजांकडनं कवायत नव्हती करून घेतली?
मी आणि तुमच्या महाराजांकडून? मी तर त्यांना ओळखतही नाही. तुमच्या
भोलेनाथ महाराजांना ओळखत नाहीस बेटा.
म्हणजे ते तुमचे गुरुजी के काय?
आता हे आम्हाला सिद्ध करावं लागेल काय?
खरं सांगू महाराज, आजकाल कुत्र्यांच्या छत्रीप्रमाणे ढोंगी साधू संत निर्माण झालेले आहेत. त्यामुळे आमच्यासारखे भक्त विचारात पडतात. अहो, चमत्काराशिवाय नमस्कार नाही.
अजाण बालका, अलीकडे चमत्कारही पाखंडी असू शकतो.
तो कसं काय?
<laughs> मग अशी मुंगी नाही बोलली, आम्ही बोललो.
मग तुम्ही बोललात?
रावसाहेब, मी आलोय.
तिकडे बाय आता बालकांनो, तिकडे काही नाही, दरवाजावर कोणी बोललं नाही, आता सुद्धा आम्हीच बोललो.
मग तुम्ही बोललात? तुम्ही बोललात आणि आवाज तिथून आला?
याला शब्दभ्रम असं म्हणतात बच्चा,
शब्दभ्रम.
याला म्हणतात करा नमस्कार.
चमत्कार.
नमस्कार महाराज.
बोल बेटा.
आपण अचानक असे हिमालयातून कसे आलात?
मी भोलेनाथ महाराजाला शोधायला इथं आलोय.
पण ते तर बरेच दिवसात इथे आलेले नाही आहेत.
कसा येणार? त्याला कळलं असणार की त्याचा मृत्यू त्याच्या मागे मागे येत आहे म्हणून.
आपण असं बोलताय?
हो, मी असं बोलतोय. जेव्हा मला भोलेनाथ दिसेल तेव्हा त्याचं मी भस्म करून टाकणार.
पण अशी काय काय चूक घडली त्यांच्याकडून?
काय चूक घडली? दिल्लीत जाऊन विचार त्यांनी किती नेत्यांना पंतप्रधानपदाची स्वप्न दाखवली.
काय म्हणताय?
मुंबईला जाऊन विचार त्यांनी किती घरं उद्ध्वस्त केली.
अशक्य.
पुण्यात जाऊन विचार त्यांचा पापाचा गडा किती भरला ते.
नाही नाही, माझा विश्वास बसत नाही.
<laughs> फसवला गेलेला माणूस नाही, मी हेच बोलतो बेटा.
पण महाराज, मी कुठे फसलो?
तू फसवला गेलास बच्चा.
तो कसं काय?
भोलेनाथ महाराजांनी तुझा हात नाही बघितला?
होय.
हात बघून असं नाही सांगितलं की तुझं लक्ष्मी नावाच्या एखाद्या मुलीशी लग्न होणार आहे म्हणून.
हो,
तुझा विश्वास बसला म्हणजे तू फसवला गेलास बेटा.
म्हणजे मी लक्ष्मीशी लग्न नको करू?
अजिबात नाही.
डोक्यावरून ओझं उतरलं. आज शांत झोप येईल.
पण विवेकचं काय?
मजनू बेचारा गेला. काय माहिती कुठे भटकत असेल. मी त्याची आजच नोकरी घालवली.
मी आतमध्ये येऊ?
अरे चंचल, तू ये ये. काय काम काढलं?
मी हे सांगण्यासाठी आले की कराटेचे वर्ग आम्ही 1 तारखेला न सुरू करतात 2ला सुरू करू.
असं काही खास कारण?
त्याच दिवशी माझ्या सासरी मला जेवण्यासाठी जायचं आहे.
पण तू तर बालविधवा आहेस.
काही दिवसातच माझ्या भिकाजीरावांच्या मुलाशी लग्न होणार आहे.
असं होय? काय झालं महाराज? मलाही त्या मेजवानीचं आमंत्रण आहे, पण आता मी त्या मेजवानीला येणं अशक्य, कारण ह्या हिमालयातल्या बाबांनी माझे डोळे साफ उघडले.
महाराज हिमालयातून आले?
हो का? तुला शंका आहे?
हं? यांचा चेहरा पाहिल्यासारखा वाटतोय.
चंचल, महाराजांनी स्वप्नात दर्शन दिलं असेल.
मला तर हे कपडे पण पाहिल्यासारखे वाटतात. अरे हा, आठवलं. एक दिवस भिकाजीरावांच्या बंगल्यात मी यांना शिरताना पाहिलंय.
आम्ही पाखंडी, आम्ही पाखंडी, घोर अपमान. भारताचा अंतिम संत भस्माजी महाराज पाखंडी, चोर, डाकू. मी या घरात एक क्षणी थांबू शकत नाही.
अरे चालू माणसा, जरा जरी हल्लास ना तर मी तुझी मुंडी मोडून टाकेन.
बेटा
हा, तुझी ही हिंमत? अरे लष्करामध्ये फितुरीची सजा काय असते माहितीये का तुला?
नाही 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 रावसाहेब, रावसाहेब काय नाही रावसाहेब, माझं म्हणणं तर ऐकून घ्या.
माझी बंदूक कुठे आहे?
रावसाहेब, रावसाहेब माझं म्हणणं ऐकून घ्या. चंचला,
हा, मला वाटतं मला कराटेचे दाखवलंच पाहिजे.
असं चंचला, आता माझं म्हणणं पूर्ण होतोपर्यंत तू अशीच मोर्चा सांभाळून उभे राहा. रावसाहेब, रावसाहेब, मरणाऱ्याला अंतिम इच्छा विचारतात, माझे दोन शब्द ऐकून घ्या.
You are right.
हा
माझी
नाही नाही नाही
बंदूक हातात आली की तुझ्या शरीराची चाळण करून टाकेल.
नाही रावसाहेब, माझं म्हणणं ऐकून घ्या. रावसाहेब, चंचलाच्या म्हणण्याप्रमाणे हिने ह्याच कपड्यात आमच्या बंगल्यात कोणाला तरी शिरताना पाहिलं, करेक्ट? हा, तर आता मला सांगा, जो कोणी भोलेनाथ बनून तुमच्या घरी आला त्यांनी हेच कपडे घालून आला असणार है की नाही?
हा.
मग आमचे परमपूज्य पिताजी भिकाजी महाराज.
मग हे भोलेनाथ कोण?
पण त्यानं असं करण्याचं कारण काय?
सांगतो ना रावसाहेब, पैशाकडे पैसा जातो, बरोबर?
होय.
आता लक्ष्मीचं जर तुमच्याशी लग्न झालं असतं तर तुमच्या तिजोरीतून एक पाईपलाईन आमच्या तिजोरीपर्यंत फिट बसली असती. म्हणजे लक्ष्मीच्या लग्नामुळे तुमची तिजोरी हळूहळू खाली आणि आमची तिजोरी भरलेली, म्हणजे आमचा बाप डबल करोडपती.
बहादूर, म्हणजे भिकाजीराव डबल करोडपती.
होय सर.
हा.
रावसाहेब, एक विनंती आहे.
बोल.
आता हे रहस्य तुम्हाला कळलंय ना, हे तुमच्यापर्यंतच ठेवा, कोणाला सांगू नका.
काही कारण?
कारण म्हणजे आमच्या बापाचे 2 मोहरे अजून मारायचे.
म्हणजे भिकाजीराव तीन तीन चाली खेळतोय तर?
मग दुसरी चाल माझा बाप हिच्याशी खेळला होता.
माझ्याशी?
मग तुला माहित नाही? अगं माझ्या बापानी माझ्या लग्नाचा प्रस्ताव तुझ्या 1 लाखासाठी मांडला होता.
म्हणजे म्हणजे तू माझ्या 1 लाख रुपयाकडे बघून माझ्याशी लग्न करणार होतास?
नाही चंचला, तुला वाईट वाटेल, पण मला तुझ्या 1 लाखातही इंटरेस्ट नाही आणि तुझ्याशी लग्न करण्यातही इंटरेस्ट नाही.
मग हे सगळं काय?
अगं माझा एक मित्र तुझ्यावर मनापासून प्रेम करतोय. तुझ्या प्रेमाने तो जवळजवळ वेडा झालाय. रोज 2 तास शीर्षासन करून उभा असतो.
बाबूराव?
करेक्ट.
पण मला काय माहित त्याचं माझ्यावर प्रेम आहे.
आता त्यांनी काय गावात बॅनर लावायचे का?
<laughs>
बघा बघा, तुमच्या दोघांपेक्षा माझी पॅन्ट बघा, तुम्हाला खाऊन टाकतेय.
माझी शॉर्ट इम्पोर्टेड आहे वाटलं.
आणि माझी मी मुंबईवरून विकत घेतली, जपानची आहे. जपान तुमची आहे चड्डी? माझी काय झालं माहितीये का, मी माझ्या पहिल्या बायकोला कापली. नाही म्हणजे पहिल्या बायकोची साडी कापली आणि मग पॅन्ट शिवली.
तुम्ही जबरदस्त कारागीर आहात बुवा. कोणाला कापायचं असेल ना तर तुमचा गंडा बांधायला
राहू द्या राहू द्या, इंडियन आर्टची किंमत नाही रे.
हे तुम्ही खरं बोललात देसाई. आम्ही लोकांनीच आमच्या लोकांची किंमत ओळखलेली नाही. आता ते विवेकचंच उदाहरण घ्या, त्यानं पूर्ण इमानदारीनं तुमची फुकट सेवा केली होती, पण तुम्ही त्याला एखाद्या मिळलेल्या झुरळासारखा बाजूला काढला.
अहो काय जावई बापू, काय सांगताय काय? तुमच्या सांगण्यावरूनच त्याला हाकललं ना मी.
असं का? मग तुमची अक्कल काय चरायला गेली होती काय?
बाबूराव, त्या चंचलेच्या प्रेमात तुम्ही आता कविता पण करायला लागलात काय?
मूर्ख आहेस. तुझ्या बापाने त्या बाजार तुम्हाला आणायच्या सामानाची यादी करायला सांगितली.
बाप आमचा सामानाची यादी सांगणार.
हे पण मला एक सांग अभि, तू काल एवढा रावसाहेबांच्या घरी गेलास, कुठचा वाघ मारलास?
अरे वाघ नाही मारला, पण एका दगडात 2 पक्षी मात्र मारले.
हो चंचला तयार आहे,
हो, एका पायावर तयार आहे. कुठे झाले? विवेक कुठे गेलाय?
विवेक? अरे बाबा, काल त्याला मी खूप शोधलं. इतकंच काय, त्याच्या घराखाली मी रात्री 12 वाजेपर्यंत पहारा करत होतो.
हा कुठे गेला असेल रे?
अभि, त्याने आत्महत्या तर केली नसेल ना?
अरे आत्महत्या करायला सुद्धा लायकी लागते, तसं नाही करणार तो.
मग ठीक आहे.
आता मोकळ्या हवेवर आल्यावर जरा बरं वाटतंय ना?
बरोबर.
अगं असं काय करतोय तो?
हं?
बघ बरं, तो बघ तिथे झाडाजवळ.
कोण ग? अगं मला वाटतं मी ओळखते त्याला.
हो,
हो
जा जाऊन बघ जा.
बघते. एक्सक्यूज मी, तुम्हाला काही होतंय का? बरं वाटत नाही तुम्हाला?
नाही, नाही, हे मला मला बरं वाटतंय. मला तसं काही काही होत नाहीये. नाही, पण मी
कुठे राहता तुम्ही?
हा राहता, हे काय इथे राहतो. माझं काय, मी लहान घरात राहत नाही, मला मोठी घरं लागतात. रात्री इथे, दिवसा इथे. आयुष्य काय आहे माहित, माझं बेलवलकरांसारखं झालंय. अरे मला घर देता का कोणी घर?
चला आमच्या घरी चला.
नको, तुमचं घर कशाला देताय?
<laughs> तसं नव्हतं म्हणायचं मला, म्हणजे आमच्या घरी चला, जरा कॉफी प्या, बरं वाटेल तुम्हाला,
हा नाही, मला आता तसं आता बरं वाटतंय, पण कॉफी पेरल्यावर जरा
जास्त बरं वाटेल.
हा हा हो.
<laughs> चला ना, ती बघा माझी आई आहे तिकडे,
कुठे? हा बरं,
मी तुमची ओळख करून देते, या ना.
हा.
<laughs> या.
हे Bhikaji Rao Crorepati.